नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
हैनानी महाराजांच्या तपोपूर्ती दिंडी सोहळ्यात माधुरीताईंनी जपला सेवाभाव, प्रत्येक वारकऱ्यांचा केला सन्मान, जनसामान्यांच्या हृदयातून उमटला आशीर्वाद. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार भगवान विठ्ठल रुक्मिणी मातेचे परमभक्त परमहंस हैनानी महाराजांच्या तपोपूर्ती वर्षानिमित्त श्रावण महिन्यातील पवित्र चौथ्या सोमवारी मुंदेफळ ते अंधारवाड महादेव मंदिरापर्यंत आयोजित दिंडी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात रविवारी पार पडला. या सोहळ्यात देवानंद पवार फाउंडेशन आणि सप्तशृंगी महिला अर्बन पतसंस्थेच्या वतीनं देवानंद पवार आणि माधुरीताई पवार यांनी वारकरी आणि भाविकांची सेवा करून समाजसेवेचा आदर्श घालून दिला. या दिंडीचे हे बारावे वर्ष होते, म्हणून या दिंडीच्या तपोपूर्ती सोहळ्यानिमित्त दिंडीतील वारकऱ्यांची देवानंद पवार आणि माधुरीताई पवार यांनी दरवर्षीप्रमाणे विविध स्वरूपात सेवा करून त्यांचा मान सन्मान केला. वारकरी महिलांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि लाडूचा प्रसाद देऊन सन्मानित करण्यात आलं, तर वारकरी पुरुषांना रुमाल, पारंपरिक टोपी, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि लाडूचा प्रसाद देऊन आदर व्यक्त करण्यात आला. देवानंद पवार साहेब विठ्ठलाचे निस्सीम भक्त असून गेल्या पाच सहा वर्षापासून ते पंढरपूर वारी करत आहेत. प्रत्येक घरात विठ्ठल पोहोचावा ही त्यांची धारणा असून त्यांच्या प्रेरणेतून दिंडीच्या सोहळ्यात दोन ते अडीच हजार वारकरी व भाविकांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट म्हणून दिल्याचे माधुरी पवार यांनी सांगितलं. या दिंडी सोहळ्यात बायपासवरील मल्हारवाडा हॉटेलने मोठे सहकार्य केले. त्यांनी रात्री प्रवास करणाऱ्या लोकांसाठी आणि दिंडीतील सेवेकरांसाठी माणुसकीचा चहा विनामूल्य उपलब्ध करून दिला. पावसाच्या वातावरणात त्यांनी आपली जागाही उपलब्ध करून दिल्याने हा सोहळा अधिक सुरळीत पार पडला. हॉटेल मल्हारवाड्याचे हे सामाजिक आणि धार्मिक कार्य विशेष कौतुकास्पद आहे. देवानंद पवार फाउंडेशन आणि सप्तशृंगी महिला अर्बन बँकेच्या माध्यमातून अनेक सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम राबवून माधुरी पवार यांनी समाजसेवेचा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. संत गजानन महाराजांची पालखी आषाढी वारी करून जानेफळ मार्गावरून परतत असताना दीड क्विंटल गुलाबाच्या फुलांचा वर्षाव करून वारकऱ्यांचे भव्य स्वागत माधुरी पवार यांनी केलं होतं. तसेच वारकरी व भाविकांसाठी दीड ते दोन क्विंटल शिऱ्याचा महाप्रसाद त्यांनी तयार केला होता, ज्यामुळे हजारो भाविकांना आनंद मिळाला. कावड यात्रेतील भाविकांसाठीही फराळ व भोजन व्यवस्था त्यांनी केली. त्यांच्या या सेवाभावातून महादेवावरील श्रद्धा आणि विठ्ठल भक्तीची प्रचिती आली.
हा एक भक्तीचा सोहळा होता. या उपक्रमात उत्स्फूर्तपणे वारकऱ्यांच्या सेवेसाठी पुढे आले. या उपक्रमातून केवळ धार्मिकता नव्हे, तर माणुसकी, सामाजिक बांधिलकी आणि निस्वार्थ सेवेचा संदेश समाजापर्यंत पोहोचला आहे. भविष्यातही अशाच प्रकारे समाजसेवा आणि अध्यात्माचा समन्वय साधत लोककल्याणासाठी माझे प्रयत्न सुरू राहतील. माधुरी देवानंद पवार, अध्यक्षा, सप्तशृंगी महिला अर्बन पतसंस्था.
पेपर काढा, पेपर. काढ काढ काढ. अरे व्हिडिओ काढ मारे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.